नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती मोटर्स येथे. ते सर्व प्रकारचे सेकंड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच ते सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी ते उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सकाळी 6 याच्या वेळी कॉल करा. तसेच व्यवहार बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. तर आपण सुरुवात करणार आहोत Mahindra 575 Di sarpanch या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता. हे मॉडेल 2012चे आहे व 2014चे पासिंग आहे. 45 HP category tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजू पाहू शकता, समोर बाजू ट्रॅक्टरला मजबूत असा बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायरला सुद्धा मजबूत असं वेट आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे Mahindra 575 Di sarpanch. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल सीट आहे. आपण आतील साईड पाहू शकता कसं आहे ते. अतिशय उत्कृष्ट असा ट्रॅक्टर आहे. आपण मागील टायरचे नक्षे पाहू शकता. मागील टायर 13/28 आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. Mahindra 575 Di sarpanch. मागच्याही बाजूने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. Mahindra 575 Di sarpanch अतिशय उत्कृष्ट असा ट्रॅक्टर आहे. 45 HP कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. ह्या ट्रॅक्टरला पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. आपण ह्याही बाजूने पाहू शकता ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर Mahindra 575 Di sarpanch हे मॉडेल 2012चे मॅन्युफॅक्चरिंग आहे व 2014चे पासिंग आहे. 45 HP category tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 6/16 आहेत, मागील टायर 13/28 आहे. ट्रॅक्टरच्या चारही टायरांना मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 4 लाख रुपये. किंमत आहे 4 लाख रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता Mahindra 575 Di sarpanch. हे मॉडेल 2024चं आहे. 45 HP category tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजू पाहू शकता. समोर बाजू ट्रॅक्टरला मजबूत असा बंपर आहे. तसंच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर 6/16 आहे. अतिशय उत्कृष्ट असा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरचा वापर अतिशय कमी झालेला आहे. घरगुती वापर केलेला आहे शेतकऱ्याने. तसेच आपण सीटही पाहू शकता. अतिशय कम्फर्टेबल असं सीट आहे. आतील साडी पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. मागील टायर 13/28 आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्या बाजू दाखवतो कसा आहे तो. Mahindra 575 Di sarpanch. मागच्याही बाजूने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच आपण ट्रॅक्टरचा नंबर हे पाहू शकता. याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. लेतला एक सीझन चाललेला असेल ट्रॅक्टर.
त्याची याही बाजूने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. तर Mahindra 575 DI sarpanch हे मॉडेल 2024चं आहे. 45 HP category tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 6/16 आहेत, मागील टायर 13/28 आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 6,40,000 रुपये. किंमत आहे 6,40,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता Mahindra 275 DI SP plus. हे मॉडेल 2024चं आहे. 39 HP category tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजू पाहू शकता. समोर बाजू ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसंच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर 6/16 आहे. समोर टायरला सुद्धा मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरचा वापर अतिशय कमी झालेला आहे. तसेच ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल सीट आहे. आपण आतील साईड पाहू शकता ट्रॅक्टर कसा आहे तो. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कुठेही कसला प्रकारचा प्रॉब्लेम नाही. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केला असा हा ट्रॅक्टर आहे Mahindra 275 DI SP plus. आपण याही टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर 13/28 आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. Mahindra 275 DI SP plus. मागच्याही बाजूने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कुठेही कसला प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. Mahindra 275 DI SP plus. आपण पुढील टायरची नक्षी पाहू शकता. पुढील चाकाला सुद्धा मजबूत असं वेट आहे. तर Mahindra 275 DI SP plus हे मॉडेल 2024चं आहे. 39 HP category tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 6/16 आहेत, मागील टायर 13/28 आहे. ट्रॅक्टरच्या चारही चाकांना मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 5,25,000 रुपये. किंमत आहे 5,25,000 रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळ 6 याच्या वेळी कॉल करा. तसेच व्यवहार बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.